Ambernath शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. अंबरनाथ येथील नवरेनगर पिंक सिटी सोसायटीत गुरुवारी घडलेली एक धक्कादायक घटना नागरिकांच्या अस्वस्थतेचं कारण ठरली. झुंडीच्या झुंडीने फिरणाऱ्या भटक्या श्वानांपैकी एका कुत्र्याने दोन लहान मुलांपैकी एका मुलावर अचानक हल्ला चढवला आणि काही अंतर फरफटत नेत हातापायावर चावा घेतलाय. सुदैवाने इतर नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. ही संपूर्ण घटना सोसायटीतील C C T V कॅमेऱ्यात कैद झाली असून जखमी मुलावर खाजगी रुग्णालयात उपचार करत लसीकरण करण्यात आले आहे. मात्र या घटनेमुळे मुलाला शारीरिक दुखापतीबरोबरच मानसिक धक्का बसल्याची माहिती कुटुंबियांनी दिली. यामुळे पिंक सिटीसह आसपासच्या परिसरात भीतीचे आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. अंबरनाथमधील अनेक उच्चभ्रू वसाहती, गृहसंकुलामध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून नागरिक, विशेषतः लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. वाहन चालकांनाही हे कुत्रे वारंवार पाठलाग करत असल्याने अपघाताच्या घटनाही घडत आहे. नगरपालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाकडे दरमहा चाळीस ते पन्नास तक्रारी भटक्या श्वानांबाबत प्राप्त होत असल्याची माहिती आहे. मात्र त्यावर अद्याप ठोस उपाययोजना होत नसल्याची तक्रार नागरिक करतायत. घटनेनंतर पिंक सिटी सोसायटीतील रहिवाशांनी प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली. फक्त तक्रारी घेऊन उपयोग नाही, नागरी सुरक्षेच्या दृष्टीने ठोस उपाययोजना व्हावी असा सूर सध्या नागरिकांमध्ये उमटतो आहे. अंबरनाथ नगरपालिकेने आक्रमक आणि धोकादायक श्वानांचे लवकरात लवकर निर्बंध करावेत अशी मागणी सामाजिक संस्थांनी व नागरिकांनी केली आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.